माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे यांचा शिंदे गटाकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल कोपरगावात शिवसेना शिंदे गटाकडून माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे यांनी आपला नगराध्यक्ष पदाचा उमेदवारी अर्ज दाखल केल्याने कोपरगावात एकच खळबळ उडाली आहे शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे शिवसेनेत निष्ठेने काम करणारे माजी जिल्हा प्रमुख उत्तरनगर जिल्हा सहसंपर्क प्रमुख राजेंद्र मुरलीधर झावरे यांनी शुक्रवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सहसंपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिल्याने कोपरगाव शहरासह उत्तरनगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली होती राजेंद्र झावरे हे गेल्या चार दशकांपासून शिवसेनेशी एकनिष्ठ राहिलेले होते कोपरगाव तालुक्यातील प्रस्थापित नेत्याविरुद्ध त्यांनी कोपरगावात शिवसेना वाढवली नगर शहराव्यतिरिक्त जिल्ह्यात कोठे शिवसेनेचा दबदबा होता तर तो कोपरगाव येथे होता शिवसेना तळागाळापर्यंत वाढविण्याचे काम झावरे यांनी केले मात्र त्यांच्या अशा राजीनाम्यामुळे अनेक राजकीय मंडळींना धक्का बसला होता शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे निष्ठा कायम ठेवत पक्षाचे काम करत राहिलेले झावरे यांनी असा अचानक राजीनामा दिल्याने एकच खळबळ उडाली होती आगामी काळात पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजेंद्र झावरे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले असताना राजेंद्र झावरे यांनी आज अचानक शिंदे गटात शिवसेना जिल्हा प्रमुख नितीन आवताडे रिक्षा सेनेचे अध्यक्ष कैलास जाधव मकरंद जोशी सोमनाथ शिंगाडे वर्षा शिंगाडे अश्विनी होणे शीतल चव्हाण इरपान शेख विकास शर्मा शेखर कोलते प्रकाश शेळके किरण खर्डे मल्लारी देशमुख कुक्शेठ सहाणी श्रीपाद भसाळे यांच्यासह मोठ्या प्रमाणावर शिवसैनिकांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटाकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला यावेळी जिल्हाप्रमुख नितीन अवताडे म्हणाले की माजी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब व खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव नगरपालिका निवडणुकीला सामोरे जात असताना आमच्या शिवसेना पक्षाकडून राजेंद्र झावरे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला असून त्यांचा पक्षप्रवेश उद्या माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत मुंबई येथे होणार आहे व अधिकृत उमेदवारीची घोषणा एकनाथ शिंदे हे करणार असल्याची यावेळी नितेना आवतडे म्हणाले त्याच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये असलेल्या महायुतीची याही ठिकाणी महायुती व्हावी अशी आमच्या सगळ्यांची इच्छा होती परंतु महायुतीमधील मा आमचे घटक पक्ष जे आहेत त्यांनी स्वतंत्र उमेदवार उभे केल्याने शिवसेनेने देखील या ठिकाणी स्वतंत्रपणे या निवडणुकीला सामोरं जाण्याचा निर्णय घेतलेला आहे कोपराव शहरातले अनेक प्रश्न प्रलंबित आहेत या शहराचा विकासाचा ध्यास आणि या या शहरातील विकास कामे हे फक्त साहेबच करू शकतात कारण आमच्या पक्षाकडे नगरविकास खाते आमच्याकडे आहे यापूर्वी देखील जे पाण्याचं तळं एकशे एकतीस कोटी रुपयाचं केलं त्याला शिंदे साहेबांनी मंजुरी दिलेली आहे आणि म्हणून हे आम्हाला रस्त्यांच्या कामासाठी किंवा जॉगिंग ट्रॅकच्या कामासाठी अडीच कोटी रुपये निधी मागच्या दोन महिन्यापूर्वी दिलेला आहे आणि म्हणून शहरामध्ये शेयारा शहरातील जनतेचं आरोग्य शहरातील जनतेला शिक्षण स्वच्छता या सगळ्या गोष्टी आमच्या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही सोडवण्यासाठी या निवडणुकीमध्ये सामोरं जात आहेत आपले माजी नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख राजेंद्रजी धावदे हे देखील शिंदे शिंदेसाहेबांबरोबर येण्याची त्यांची भूमिका आहे त्यांनी शिवसेनेकडनं उमेदवारी अर्ज भरलेला आहे शिंदे साहेबांची आणि डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे साहेबांची उद्या भेट झाल्यानंतर ते त्यांची उमेदवारी जाहीर करतील आणि ते शिवसेनेचे आमचे नगराध्यक्ष म्हणून या ठिकाणी उभे राहतील या ठिकाणी आम्ही सर्वच्या सर्व ती जागा या शिवसेनेच्या माध्यमातून धनुष्यबाणाच्या चिन्हावरती लढवत आहोत पक्ष झाला त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे शिवसेनेच्या वतीने फॉर्म भरलेला आहे उद्या शिंदे साहेबांसमोर एक श्रीकांत शिंदे साहेब समोर त्यांचा प्रवेश होईल आणि शिंदे साहेबांनी तेच नगराध्यक्षपदाची उमेदवारी त्यांची घोषित करते आपण आम्ही नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी आज मी शिवसेनेच्या वतीने जे शिंदे साहेबाच्या वतीने धनुष्यबाणाच्या वतीने अर्ज दाखल केला आहे उद्या पक्ष प्रवेश होणार आहे त्याला त्यांनी ते मंजुरी दिली आहे आणि आता कोपरगावच्या विकासाचा ध्यास आम्ही साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निश्चित करू याची ग्वाही देतो जय हिंद जय महाराष्ट्र